शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. श्री साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीच्या मान्यतेनुसार नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर श्री साईबाबांच्या दैनंदिन होणाऱ्या मध्यान्ह धूप आणि शेजारतीसाठी सामान्य रांगेतील दोन साईभक्तांना पुढे उभे करण्याच्या कार्यपद्धतीचा आज शुभारंभ झाला. यामध्ये उत्तर प्रदेशातील झाशी येथील श्री मनीष आणि सौ पूजा रजक या साईभक्त दाम्पत्याला हा मान मिळाला. ही नवीन कार्यपद्धती सामान्य भक्तांसाठी एक महत्त्वपूर्ण ठरणार आहे, ज्यामुळे त्यांना साईबाबांच्या आरतीमध्ये अधिक जवळून सहभागी होण्याची अनोखी संधी मिळणार आहे. हा उपक्रम भक्तांच्या भावनांचा आदर राखत साईबाबांच्या चरणी त्यांची सेवा आणि श्रद्धा अधिक दृढ करण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
पहली बार हुआ है ऐसा, कतार में खड़े थे और ट्रस्ट के लोग आए, हमको लेके गए और बाबा के सामने आज आरती कराई हम लोग को, दोपहर की मध्याह्न आरती। जी, बहुत अच्छा महसूस हुआ और साईं नाथ के लिए तो बहुत अच्छा प्रतीत होता है, क्योंकि मेरे साथ चमत्कार हुआ है।
बहुत अच्छा महसूस हुआ।
आज से दो साल पहले मैं समझिए मैं टेन परसेंट मेरी ज़िंदगी की वो थी कि मैं बचूंगा या ना बचूंगा, लेकिन आशीर्वाद से आज आपके सामने हूँ और प्रार्थना करता हूँ कि हम, मेरा परिवार और मैं स्वस्थ रहें ताकि हम बार बार बाबा के दर्शन प्राप्त हो सकें।
आप कब लाइन में लग गए थे, कितने बजे?
चार बजे, आज सुबह चार बजे के लगे हम, चार बजे उठे थे, पाँच बजे यहाँ आ गए थे और पाँच बजे
फिर सात बजे हम लोग पहले वाले हॉल में पहुंच गए थे, तब से अभी आ पाए यहाँ।
अभी आप आए हैं बारह किसी का करीब छः सात। जी, मनीष रजक,
और कहाँ से आप?
झांसी, उत्तर प्रदेश, झांसी की रानी, उधर ही से।
जी, काफ़ी अच्छा लगता है।
बताइए आप।
दो हज़ार दस से रेगुलर आते हैं और करीब साल में दो साल दो बार आते हैं। कभी कभी ऐसा भी होता है कि हम तीन बार भी आ जाते हैं।
तीन बार भी आ जाते
और यहाँ पर आके बहुत मन को शांति मिलती है।
और सुकून मिलता
और आज तो ऐसा हुआ कि मानो चमत्कार सा हो गया।
क्या?
इतनी भीड़ में हम दो लोग आए और बाबा की आज आरती प्राप्त हुई पूरे सामने बिल्कुल, तो बहुत अच्छा लगा।
आरती प्राप्त
कैसे हुई?
अचानक से ऐसा लगा कोई दूत आए हों कुछ और हम लोग को उठा के ले गए हों और सामने रख दिया कि बाबा के चरणों में आ जाइए।
ले ले आए हो सामने
आमतौर पे कहाँ से दर्शन आरती होती थी आपकी?
आमतौर पर लाइन में दूर से लाइन में खड़े रहते थे, दूर से होती थी।
लाइन में बस।
आज बहुत निकट, आज पहली बार हुआ ऐसा।
साई संस्थान ने जो ये पहल की है, कैसा लगता है साई भक्तों को?
जी, बहुत अच्छा लगता है।
एक एक दो मिनट.
साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या साईभक्तांना काही सोयीसुविधा देता येतील या संदर्भाने नेहमी आमचा विचारविनिमय चालू असतो. पंढरपूरला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी सामान्य वारकरी जो आहे, दर्शन लाईनमधला वारकरी, यांना मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत पूजा करण्याचा मान मिळतो. तशाच प्रकारचा मान जो आहे आरतीसाठी आपल्याला या ठिकाणी देता येईल का, या संदर्भाने चर्चा झाली. तदर्थ समितीच्या बैठकीमध्ये हा विषय मांडला आणि जिल्हाधिकारी महोदय, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, चेअरमन मॅडम यांनी हा विषय जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि दुपारची आरती, संध्याकाळची आरती, शेज आरती जी आहे, या तीन आरतीच्या वेळेस जे आहे, ज्यावेळेस आरतीच्या अगोदर दर्शन लाईन बंद होते त्यावेळेस जे दोन साईभक्त समोर असतात दर्शन लाईनमध्ये त्यांना समोर घेतलं, बाबांच्या आरतीसाठी समोर घेतलं जातं. डोनर्स आणि जे व्ही आय पी साईभक्त ज्या ठिकाणी उभे राहतात त्या ठिकाणी दर्शन लाईनमधले सामान्य साईभक्तांना आरतीचा लाभ जो आहे ते त्या ठिकाणी दिला जातो. सामान्य साईभक्तांमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. चांगली भावना जी आहे ती या निमित्ताने तयार झाली. हां, सर्व साई भक्तांना जे आहेत त्या नवीन वर्षाच्या आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी रांगेतून पुढे उभ्या करण्यात आलेल्या साईभक्त दाम्पत्याचा सन्मान संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते देणगीदार भक्तांच्या समवेत झाला. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.